सध्या मी छातीपर्यंत पाणी आलेलं आहे अशा ठिकाणी उभा आहे. हे कुठलंही नदी नाला वगैरे नाहीये, तर हा घराचा परिसर आहे. साधारणतः 4 ते 5 किलोमीटरची पायपीट करून आम्हाला इथपर्यंत यायला लागलं. आपण पाहू शकता दृश्यांच्या माध्यमातून की हे अक्षरशः पूर्णतः घर जे आहे ते पाण्याखाली गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सोलापूर जिल्ह्यामध्ये मागच्या 10 ते 15 दिवसापासून मुसळधार असा पाऊस झाला आणि सीना नदीनं रौद्र रूप प्राप्त केलं आणि त्यामुळे आपण पाहू शकताय की सीना नदी काठची ही जी गावं आहेत ती पूर्णतः पाण्याखाली गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. खरं तर सीना नदीचं पात्र जे आहे ते अतिशय विस्तीर्ण झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येतंय. मी मोहोळ तालुक्यातील साबळेवाडी या वस्तीच्या ठिकाणी आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि अक्षरशः तुम्ही बघू शकताय की मी सध्या पोहतोय असं म्हणलं तरी तुम्हाला काय त्यात वावगं वाटणार नाही. या ठिकाणी आपण बघू शकताय की या घरातून जे वयोवृद्ध माणसं आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम इकडचे तरुण जे आहेत ते करतायत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय सांगशील, कशी परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीनं तुम्हाला या सर्व परिस्थितीला सामोरं जायला लागतंय?
ही परिस्थिती सध्या 10-15 दिवस पाऊस चालू असल्यामुळे पूर भरपूर प्रमाणात नदीला पाणी सोडलं आहे. त्यामुळे आमची राहण्याची, खाण्याची, पिण्याची बिकट अवस्था झाली. तरी आम्हाला लईच अडचणी आली. अशा अडचणीत हे पत्रकार आमच्यापाशी येऊन आमची मदत करतायत, एवढं बोलू शकतो.
आजोबा, खरं तर ह्या वयामध्ये अशा पाण्यामधनं आपणाला यायला लागतंय. किती घरं पाण्याखाली अडकलेली आहेत, किती कुटुंबाला याचं नुकसान जे आहे ते होत आहे?
हे जवळजवळ 50-60 घरं पाण्यात आहेत त्याची. आणि हे निसर्ग महाभयंकर आहे का तर जनतेला एक तर रस्ता नाही, रेल्वेचा पूल नाही आणि ते 5 कमानीतनं पाणी आल्यामुळं संपर्क तुटलेला आहे. आता तुम्ही तर बघताय 5-6 किलोमीटर आपण चालत आलेलं आहे या ठिकाणी. आणि असं झालंय की भयंकर महापूर म्हणजे संपर्क कोणा पाणी नाही.
किती कुटुंब अडकलेले आहेत इथं?
इथं जवळजवळ 60-70 कुटुंब असे अडकलेले आहेत पाण्यात आणि सगळे पाण्याचा पाऊस अतिदृष्टी असल्यामुळं काही इलाज चालत नाही जनतेचा.
नक्कीच आपण पाहतोय की हा महापूरच म्हणावा अशा पद्धतीचं हे रौद्ररूप आपल्याला सीनेचं या ठिकाणी दिसून येतंय. कशा पद्धतीनं या ठिकाणी वयोवृद्ध माणसांना इकडची तरुण मंडळी जी आहेत ती बाहेर काढतायत हे आपल्याला दिसून येतंय. खरं तर आम्ही एवढी पायपीट करून इथपर्यंत चालत आलो, मात्र प्रशासनातील अधिकारी जे आहेत त्यांना येताना कशा पद्धतीची तारंबळ त्यांची होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर आपण बघू शकताय की नदीचा प्रवाह जो आहे तो मला अक्षरशः त्याच्यासोबत घेऊन जात असतानाचं चित्र या ठिकाणी दिसून येते. त्यामुळं अतिशय विदारक अशी परिस्थिती तुम्हाला या ठिकाणी दिसून येते. आपण बाहेरच्या बाजूला जर बघितलं तर यांचा जो संसार असेल, गृहोपयोगी साहित्य जी आहेत ती जेवढी बाहेर काढता येईल तेवढी काढलेली आहेत. जनावरं आहेत, पाण्यामधून जनावरांना बाहेर काढलं चाललंय. त्यामुळे अक्षरशः आपण जर बघितलं तर संपूर्ण संसार जो आहे तो उद्ध्वस्त झालेला आहे. संसाराचा कणा जो आहे तो पूर्णतः मोडकळीस झालेला आहे. त्यामुळे आता याकडे शासन प्रशासन कशा पद्धतीनं लक्ष देतं आणि यांच्या जखमेवरती फुंकर मारतं का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन विजय आवटेसह विश्वभूषण लिमये, Saam TV news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.